फर्स्ट
ते पाईप ओढत बस, ते पाईप काढते ना, अडचण येत असेल. PVC pipe ढकला तिकडे, बघायचं इकडे पुढे ढकला.
राहू दे घ्या.
लोट, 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 लोट.
राहू दे घ्या, चालतंय, एवढं काय अडचण नाही.
बघ, शूटिंग करायलास, तिथं जवळ जाऊन कर.
नाही, करा.
साप तर दिसणारच नाही. कारण आता डायरेक्ट बॅगेतच जाणार नाही तो. गेला आत. आणि ह्या पाईपमध्ये साप आहे आणि आता पकडायला फक्त ही एकच ट्रिक वापरायला लागणार आहे.
हा,
आणि या पाईपच्या तोंडाला मी हे बांधलंय, पिशवी बांधलंय, कारण पडला तर खाली जाणार साप.
नाही बाय, पाईपला त्या स्टिक माझा आवाज करतो.
हॅलो.
कॅच पकड. आला, आला. Yes, yes.
थांबा, थांबा. झालं, झालं. Bye, bye.
ते अंदाज यायला बघा.
थांबा आता, आपल्या आपल्या अंदाज घेऊन आत जाणार.
टॅप करायचं.
जरा पडू त्या पाईपात.
पडणार ते. तेवढं तोंड जरी आलं तर ते काय येत नाही, काही नाही.
पकडा एकदम, एकदम पकडा. पकडा जरा.
नाही, त्यांनी धरतात, त्यांना ह्याच्यात धर पकडणार.
पाईप अडकला. पाईप ओढा आता, पाईप ओढा बाहेर. नाही, नाही, आला की.
आपण तिथं गेलाय. केवढा शाणा आहे बघा साप.
हा?
केवढा शाणा आहे म्हणतो साप.
हा, शाणा आहे?
धामण जातीचा साप आहे.
हा.
आणि
ए, रेकॉर्डिंग कर.
पाईपमध्ये गेलेला, शांत आहे थोडा, म्हणून तो आला असावा. पटकन त्याला काय तो पळून सुद्धा गेला नाही.
हा.
असं धामणच्या बाबतीत कधीच घडत नाही. एवढं तोंड पकडेपर्यंत तो थांबणार असं कधीच घडत नाही. पण हा फार शांत स्वभावाचा साप आहे. पाईप घालून काय काय गुद्द्याडून सगळं काढायला आलं आणि बरं झालं मिळाला. एक मानसिक समाधान होतंय. भीती असते सापाबद्दल. हा तर बिनविषारी साप आहे, काहीही करत नाही. उंदरं बेडूक खायला आपल्या आजूबाजूला येतोय. नारळाची झाडं आहेत, बरोबर यांच्या बिल्डिंगला लागून आहेत, त्यामुळे झाडावरूनच कुठं तर तो आलाय. आणि या पाईपमध्ये सारखं घुसत होता, मग त्यांच्या मनात एक भीती होती, त्यामुळे मग पकडावं लागलं. पकडून यांचंच नुकसान आहे, कारण आपल्या आजूबाजूला जर बिनविषारी साप राहिले तर विषारी साप यायचा धोका कमी होतोय. त्यामुळे असे साप आपल्या आजूबाजूला राहायला पाहिजेत. मनात एक भीती असते, कोणताही साप राहू दे, साप तो साप म्हणतात लोक आणि घाबरतात. ठीक आहे, पॅक करू याला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.